आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 10 की लोकल 5:09 की.
ए यो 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 माकोर, यो माकोर, यो माकोर, यो माकोर गाव शीट आहे. हे मला बघायला भेटले आणि मी झोपले इकडे सूत फोन बिन टाकून असेल.
आम्हाला
अरे दुगू फोन घेऊन आला माहिती के? दुगूला कसं माहिती की माहिती दुगू फोन घेऊन आला मला दोन्ही बहीण.
भाई लोग, चैनल को सब्सक्राइब करो.
ए यो जय, यो जय करा ना जमलं.
हा.
तर बघा इकडे चमत्कार झालाय, चमत्कार. हे देखो, पाऊस पडतो. तुम्ही बदका मटण खाला, तुला कसं वाटलं आज?
एकदम छान.
30 ना 30 किती रा? 60 नाही, 60. नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहे केरलाला. थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल. तर या पूर्ण ब्लॉगमध्ये आपली फॅमिली आहे. फॅमिली बोलल्यावर आपला मोठा दादा म्हणजे रोशन दादा, आपला काय म्हणतो त्याला, बॅकबोन आमची, captain of the ship. आपल्याला जायचं कल्याण स्टेशनला. कल्याण स्टेशनवर आपली ट्रेन आहे 5:30ची. तिथून 5:30ला निघली म्हणजे कल्याणवरून, तर दुसऱ्या दिवशी, आज 18 तारीख आहे ना, तर 19 तारखेला सकाळी 7:30ला पोहोचणार आहे. हे बघा, बॅगा बिगा टाकल्यात आम्ही मस्तपैकी. निघतो. अजून 4-5 मंडळी आहेत आणि तुमच्याकडे एक सरप्राईज बी नाही या ब्लॉगमध्ये, तो पण तुम्हाला दाखवतो. चला निघायचं आता डायरेक्ट कल्याण स्टेशन. चलो, आम्ही पोहोचलो आता कल्याण स्टेशनला. आपल्याबरोबर कोण आहे बघा, याला ओळखता काय? हा
टेम्पो ड्रायव्हर.
लगीन झाल्यापासून भाऊ आपल्या एक पण ब्लॉग मध्ये नाही आहे हा, लगीन झाला भाऊचा बघ विसरला आपल्याला.
काही बी.
बुवा आपल्याला सोडायला आलेला. ट्रेन थोडी एक घंटा लेट आहे बोलतो. जाऊ चला आपण. काढा सामान.
5:09 की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
ट्रेनचा टाइम होता 5:30चा, आता येणार 6:45ला. आम्ही कल्याणचे असून आम्ही सगळ्यांना पहिले लिहा जे मामा सगळे भेवंडीचे ते अजून कोणीच नाही आली इथे. हो का यार? तो दादा आम्हाला सांगितलं होतं 3 वाजता बोलतो घरांशी निघू. 5:30ची ट्रेन आम्ही कल्याणलाच ट्रेन येतात, आम्ही कल्याणलाच राहतो. 15 मिनिटं रस्ता आमच्या इथल्या. तुम्हाला मग सांगितलं ना सरप्राईज काहीतरी. हे बघा, S24 घेतलं आहे मी, कारण की याची खूप गरज होती मला. मी दुकानात आपल्या मला स्विगी झोमॅटोचे वगैरे ॲपमध्ये चालत नव्हते आणि बरेचसे माझे कामं थांबत होते. आता स्टोरेजचा प्रॉब्लेम माझा संपेल पूर्ण बऱ्यापैकी, नाही का तुम्ही?
खूप जवळ जायचं माझा फोन आहे बघा. आपल्या आयफोनच्या एवढाच आहे, थोडा महाग आहे पण. तो माझा मामा माझ्या 3 महिने मोठा फक्त, याला मामा बोला लागतं म्हणा, नात्याला लागतं म्हणून. बघा आता आले हो.
6:31 वाजत.
6 वाजले बघा. आम्हाला 5:30ची ट्रेन होती, एक तास लेट झाले, अजून काही येणार ट्रेन. बघू आता पुढचा प्रवास कसा आहे.
कधी येईल काही सांगता येत नाही. ती 7ची पण आहे, अजून 7:30ची पण आहे, ते ते सांगता येत नाही. कधी येईल माहिती नाही आम्हाला.
बघा बोल दादा. फायनली आमची ट्रेन येते आता. हे दादाने बघा, दादा का मामा आहे माझा?
दादा ते तरी.
आता नाते काही समजत नाही तेवढे लांब लांब शेण ना. हे बा ट्रेन नाही, चाय आणले, चहा प्यायला डोका दुखतो बोलतोय.
हे बघा, आम्ही पण खाऊ पण आलेलं आहे.
चलो फायनली आम्ही पोहोचतो ट्रेनमध्ये, पण आमचे पोरं भासागले ना, सीट पण भासागले, गवसा गवशी चालू आहे बघा. हो नक्की तुमचा कन्फर्म होणार तिकीट? हा नाही आम्हाला काही भेटे नाही, उरले असेल सीट तर सांगा. का रे बाबा असा? ए यो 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 माकोर, यो माकोर, यो माकोर, यो माकोर गावला. हा हे की काय तालमेल आहे काही? हा आम्हाला अजून काय काही नाही, सीटच नाही कुठे. फायनली मित्रांनो सीट भेटले मला, एकटाच आहे मी इथे.
A few moments later.
हे बघा मी जुगार म्हणले इथे. हे बघा पैसे न गेलता रे किती किती? 500 500. या थोबार बघा 500 500. हे बा मी झोपलो होतो पका टाईट एकदम. दुगो फोन होते पक्के मिस कॉल वगैरे आहेत घरचे. 11:30 वाजले, माहित नाही कधी झोपलेलो मी. आता जेवतो वगैरे, जरा फ्रेश होतो. आता आपण कोकणात पोहोचले आहोत. नारळ झाडं दिसतं त्यावेळेला समजतं. मला काही माहिती नाही कुठं आहो. बघा 11:45 होते आणि जेवलो नाही मी सकाळपासून, काही खाला नाही, पक्की भूक लागली म्हणा. आता वहिनी पण आमची सांगतो 5 मिनिटं थांबा, 10 मिनिटं सांगा. मी आता फ्रेश वगैरे झालो जरा, तर काय माझं मन लागत नाही, पक्की भूक लागली. रात्री पण जेवलो नाही. दादानी तरी सकाळी माहिती आहे मामा, दादानी सकाळी निघताना तरी जेवला होता, भाकर खात होता. मी उठलो मला म्हणतो, जेवतोय का बरं, नको कर मग काहीतरी.
हा मग
तसं तरी माहित होता काही भेटणार नाही टाइम. त्याला मला बघायला बी नाही ना, तिकडे झोपले होते ना. यांच्यापासून 4 डबल लांब माझा सीट आहे. काही मला बघायला पण नाही आणि मी झोपले इकडे सूत फोन बिन टाकून असं. दुगू, अरे दुगू फोन घेऊन आला माहिती के?
आम्हाला
दुगूला कसं माहिती काय माहिती, दुगू फोन घेऊन आला माझ्या दोन्ही बहीण.
आम्ही याला ओळखीत नाही कोण आहे.
याचा फोटो डिलीट
आम्ही याला ओळखीत नाही कोण आहे ह्यो.
आणि समजून लावून कुठं
काय आला कोकण आला ना? हा
खेड खेड 24 किलोमीटर इथून.
कोकण आला ना?
हा आता कोकणात आहो.
हे बघा चिकन भाकरी. 5 मिनिटं उतरलोय, आता चहा वगैरे प्यायचा जरा विचार चालू आहे. ट्रेन तर निघेल का 2 मिनिटामध्ये. हे बघ आमच्या पाखरू आहे, पाखरू. ए पाखरू इकडे बघ. हाय कर, हाय हाय कर, हाय हाय हाय. तुझं नाव काय सांगा कमेंट बॉक्स मध्ये. ऐकलं असेल तुम्ही बरेच वेळा. नाम क्या है तेरा? नाम क्या है? नाम क्या है तुम्हारा? ए क्या मांगता रे तेरे को? ए क्या मांगते?
10 रुपये दे.
हा? आता वाजले जवळजवळ 7:45 झालेले आहेत. आम्ही आता जेवण करतोय, मग झोपतो जरा. सकाळी जरा लवकर उठतो, म्हणजे 10ला पोचलो तरी चालेल. म्हणजे सकाळी जसं काही नाही, तर जरा झोप पुरी झाली पण झोपलो नाही आता. जरा जरा जेवता. दुपारचा चिकन मारलेला तोच खातो जरा ना झोपता मुखात. हा सकाळच्या जिमला जायचं. जेवण वगैरे झालंय आमचं आता ओके मध्ये. आता आमची झोपायची तयारी चालू आहे बघा. हो बघा श्रवण भुशेर हे दोघे इकडे झोपणार आहेत. हे दोघू ना मी इथे वरती झोपणार आहे. दादा सावी ना अजून इकडे दोघं दादा सावी तिकडे झोपणार आहेत. मामा वगैरे सावी तिकडे आहे दुसऱ्या डब्यामध्ये. डायरेक्ट आता आपण सकाळीच भेटू. वाजले 8:30 वाजत आले. श्रवण काय झाला श्रवण? बघा आपला रोशन दादा इकडे झोपणार होता, तर मुद्दाम त्या श्रवणला तर त्याला तिथे जाऊन झोपले बघा. हा ना उठ बी नाही बघा, उठत होतो उठ नाही.
आम्ही स्टेशनला पोहोचलोय. 15 मिनिटं झाली इथे गाडी थांबली आणि झोपलोय मस्त. 5-6 तासांनी झोप काढली. आता वाजले 6:30 वाजून गेले जरा, 6:30 वाजून गेले. उठतो बघतो, चहा वगैरे पितो जरा. बघा आमचं मंडळ कसं झोपलंय आतमध्ये, सगळे ताणून झोपले जरा.
कोण ब्लॉगर आहे का?
मग जरा कम वजन.
सबस्क्राईब करा बाईला.
हा सबस्क्राईब करा. हे बघ सगळं आपलंच मंडळ आहे हो. झाली का झोप? झाली का? झाली, झाली. हे बघ आमचा श्रवणबाल कसा झोपलाय. पिल्लो ए पिले हाय कर हाय.
आता आमचे पिल्लू ब्लॉग बनवणार आहे. बोल पिल्लू, हाय बोल, हाय. ए हाय बोल, हाय. यो बाई, यो आम्हाला तिकडे टाकून झोपायला गेलता, आता उठले.
आता उठून आले मी.
ए बा, यो यो बारका मामा, यो मोठा मामा. कसं वातावरण मामा?
वातावरण एकदम छान आहे.
अजून काहीतरी?
अजून काही मस्त थंड गार गार हवा वाटतोय. आणि हा बघा वातावरण बघा आता कसं वाटतंय, एकदम छान छान वातावरण आहे. हा. सीधा पकड़ा ना, सीधा पकड़ा ना. मेरे चैनल को सब्सक्राइब करो.
हे बघा, आमचा राहुल मामाने आता आम्हाला सांगते बा, ही रील बनवायची बोलतो आपल्याला. हे बघा, ग्रुप जमा करीत घेतले आम्ही. नाही दात घसते.
भाई लोग चैनल को सब्सक्राइब करो.
ए
लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो.
यो जे करा ना, जमला. जे कंटेंट भेटला, जे कंटेंट भेटला. ही रील बनवायची आता. हे बघा, गाणी बघा. आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचलो स्टेशनला. हे बघा, सगळ्या बॅगा बॅगा काढत घेतल्यात, भरत घेतल्यात. आता डायरेक्ट उतारल्याच भेटू. बरोबर ना मामा? 100%. चला, आता उतरलोय आता आम्ही. हे बघ, आमचा मंडळ इकडे, मोठा मंडळ पुरं, लिटल बिटल मंडळ आमच्या इकडे. चलो.
क्या बोलेगा? ए श्रवण, मसाला लाला.
हो, मसाला आल्यावर मसाला बॅगा घेऊन.
ए श्रवण, मसाला पण झाला ना.
हो, चल चल.
चांगला व्हिडिओ बी नका करू. डोकऱ्या माणसाचं ऐकायचं जरा. जरा रील साठी ट्रान्झॅक्शन कार्यच घेतलेलं इथे, म्हणून टाइम झाला. तर दुगूबाई भटकले आमच्यावर, संहिता व्हिडिओ नका काढू ना बोलतोय. आता मामा साहेब आम्हाला टाकून दिला. चलो, हाय करो सब लोग.
मैम लेके लेके पैसा क्या तुम एक
जे तो पण तो त्याला माहिती बघ.
हाय गाइस,
ये! आता आम्ही जरा फ्रेश व्हायला उतरलेलो, तर बघा इकडे चमत्कार झाला, चमत्कार.
चमत्कार.
हे देखो, पाऊस पडतोय, दिसतोय का तुम्हाला? हे बघा. आता आम्ही, हे बघा, आपली गाडी इथे लागली आहे. आता आम्ही जेवण करायला उतरलोय, जरा फ्रेश होतो आणि जेवण करायला जातोय. ही व्हिडिओ मी आपली S24मधून काढतोय, कारण की आपला आयफोन गेलाय, संपलाय, चार्जिंग नाही आहे त्याला. गाणी लावली होती आपण गाडीमध्ये, नाही का रे? व्हिडिओ क्वालिटी कशी आहे याच्याबद्दल जरा तुम्ही सांगा. आणि हा ब्लॉग मला तर जाणवतो की खूप मोठा होतोय, कारण की ट्रेनमध्ये आम्ही मजा मस्ती खूप केली आहे. बघू आता पुढचा प्रवास कसा होतोय ते.
हे बा, अजून दोन जेशील घे, अजून दोन जेशील ना? नाही. माझं पूर्ण जेवण झालं आहे. जेवण झाल्यानंतर सांगतात तो चिकन नव्हता बोलतो, कोंबडीचा, बदकाचा मटण बोलतोय. तर मी खाला एवढं. म्हणजे प्रत्येकाच्या जेवणामध्ये दोन दोन पीस होते, त्यांनी प्रत्येकाने मला एक एक पीस एक्स्ट्रा दिला, म्हणजे 4 पीस झालेले माझ्याकडे. बदकाचा मटण होता, बदका मटण. तेव्हा या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलं आहे. ही आपली एक मोठी बस आहे, तो आपला मागे ट्रॅव्हलर आहे. नाही का बारीक पोरं इथे बी लागले की येते ना माम्या?
चॉकलेट.
चॉकलेट येते नक्की. हां, कॉपी को चॉकलेट येतो, कॉपी को. आता आमचं जेवण वगैरे ओके झालं, आता आम्ही इथून निघतोय मुन्नारला जायला. वहिनी इकडे बघ, तुम्ही बदका मटण खाला, तुला कसं वाटलं आज?
एकदम छान.
नक्की बदका मटण होतं ना?
टेस्टी.
खरंच ना? तुला कसं वाटलं?
चांगली टेस्ट होती. फर्स्ट टाइम आपण जेवलो केरलामध्ये.
हा ना.
नाहीतर मग तोंडावर शिवाय दिले.
त्यासवर पण बदका मटण होतं का सांग खाली.
बदका चिकनच होता, आपण खाल्ले, तुम्ही पण खाल्ला असेल.
मला चवीचा काही माहित नाही, मी 5-6 डबकं खाल्या, भात नाही खाला, मी डबकंच खाल्ले.
काय सुपर बाऊल हॉटेल होता.
मस्त होता.
चांगला होता.
कसा रिव्ह्यू वर? 5 स्टार, 4 स्टार?
4.5.
कसं वाटलं मॅडम जेवण?
मस्त वाटलं, मग मी पीस टाकला.
का?
बदकाचं समजलं म्हणून.
काय समजलं?
हे बघा आमची वहिनी बघा, माझ्या सानिध्यात राहून बघा कशी गेली फुकट एकदम. माझ्यासारखे शब्द शब्द काय बोलतात त्याला, वाया झाले.
वाया गेली.
हा, माझ्या सानिध्यात राहू ना का तुम्ही असं बोलू शकता, यांच्या सानिध्यात राहून मी पण तसं झालो.
याला काही फरक नाही, बदकाचा खाल्लाय का काय.
द्या.
बदकाचा होता.
मटन. हा, तर मला निघून कुठेतरी अशी आशा होती की खरोखर बदकाचा नसावा.
आशा होती पण बदकाचा नाहीये, चिकन आहे. सरप्राईज.
आता बोलायला म्हणून मुद्दाम बोलतोय. कवर कवर केला, कवर शेवटी कवर केला, शेवटी कवर केला ना.
चिकन.
हा, म्हणजे आमची मॅनेजमेंट खराब नको वाटायला लोकांना ना. चला.
ड्रायव्हिंग तोच खाली करेल तसा.
व्हिडिओ नाही बनवायची आपल्याला.
स्पाइस गार्डन रे बाबा, स्पाइस गार्डन.
इथे का स्पेशालिटी का इथे काय आलं आपण?
स्पेशालिटी असं की मसाल्याचे पदार्थ इथे उगवले जातात, म्हणजे वनस्पतींची निर्मिती केली जाते.
हा.
चांगलं आहे.
नाही काही म्हणजे आम्ही हात बीत लावला तर की बोलत नाही निघून.
हात लावला तुम्ही हाता यायचे फटके भेटणार तुम्हाला यायचे.
बरी नाही निघून काहीतरी ऍक्शन वेगळी गेली ती. नाही नाही तवरा नाही का. चला आता आपण आतमध्ये जाऊ. आता अर्धी 30 पुरं दिली आम्ही, आता अर्ध 30 चाललो. 30 ना 30 किती रा? 60 नाही, 60.
कुरुंदोटी सिद्धा कोडिफोली ऐसी का बोटानिकल नेम. ये यूज करते संधिवात. इसमें किसी को पेरेंट्स वगैरह किसी को घुटने में दर्द है, घुटने के अंदर ऊपर भगवान ने अपन के एक फ्लूइड दिया हुआ है, साइनो लहरा हुआ गोलियों इंसुलिन अपनी जिंदगी भर लेना पड़ता है. इसमें एक साइड इफेक्ट होता है किडनी डैमेज, वो व्यक्ति लास्ट स्टेज में डायलिसिस में जाएगा. आयुर्वेदिक में इस लीफ से मेडिसिन 3 महीने यूज करना, आफ्टर 3 मंथ हो गया मेडिसिन को स्टॉप करना, only for the food control कर लो, अपनी शुगर नॉर्मल लेवल चला जाएगा. कभी लगाओ, अगर शुरुआत है तो ओनली तेल को ही काफ़ी है.
बहुत साल पुराना है तो अपन इंडिया भी खाना पड़ेगा ब्लड प्यूरिफिकेशन होने के लिए। एसिडिटी, पित्त होता है, किसको पित्त ज्यादा होता है उसका गैस्ट्रिक प्रॉब्लम ज्यादा होगा। पित्त को स्टॉप होने से गैस्ट्रिक प्रॉब्लम को क्योर करता है, जीआरडी वगैरह के लिए अच्छा होता है। Gastro oesophagus reflux disease, intestine ulcer वगैरह तो चला जाए। प्लग करके अपन धूप में सुखाने से काली मिरी वो लाल होने में निकाल के मशीन में डाल के प्रोसेस करने से व्हाइट मिरी, पांढरी मिरी। आप लोग केरला में पहली बार आ रहे तो केरला में देखना, छोटे एक बच्चे से शुरू करके आपका घर में कोई एजेड पीपल, एक 80-90 के ऊपर के एज वाला को देखो, कितने लोग केरला में चश्मा यूज कर रहे देखो। केरला में कंपलसरी सभी लोग यूज करते हैं व्हाइट पेपर और ब्रह्मी। मैं दिखा देती हूँ कि
आपले सापडगावचे श्रवण भोईर याने वाईफनी सांगलेलं आहे का गरम मसाला घेऊन या, ते
बायकोचा बैल
हा हा
भाजी टाकायचं आहे.
चला टाका मग पिशवीत.
तर हे बघा आता थैलीमध्ये टाक, दोन पुऱ्या आहेत ते पण एक नाही दोन पुऱ्या, दोन बायका आहेत तिचे.
दोन पुऱ्या आहेत ना तरी, दोन दोन बायका आहे.
एक घरा.
आता आमचं झालंय, आता मी निघतो इथून डायरेक्ट हॉटेलला जाऊन आपण भेटू, कारण की आयफोन तर बंदच आहे. सॅमसंग घेतल्यासारख्याला आपण व्हिडिओ काढतोय. के बोल यो काय थांबताम बोलतो मग.
आता थोडा पुढं जाऊन बोलू आपण, चला.
हां बघा मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो हॉटेलवर आणि हॉटेल बघा एकदम क्लास आहे बघा.
तो
तोच आहे बाबा पाटण ABC wing केले फक्त आवर समज. हॉटेलचं नाव बघा प्रिन्सेस डी मुन्नार. तिथे रिसेप्शन आहे, जाऊन तिथे आपण बुकिंग वगैरे केलेली आहे. मामू मामू कुठे आपला मेन आमचा करतो धरता करतो धरता.
मॅनेजर
ए मामा मामा मॅनेजर बिनेजर बोलू का मारीन. मामा जास्ती बोलतो वाटत नाही तुला यो.
छोटा मुंह बड़ी बात आजकल निकले तेरे मुंह से.
हा ना, चापड चापड मार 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 मार.
जाने तो भांजा है अपना.
लिस्ट वाईजच त्यांना मी की देतो नावांसहित.
हे बघा लिप आहे इथं, तर आम्ही चालत चाललो कारण की आम्हाला जागा नाही आतमध्ये.
बरोबर आहे.
ए मला टाकून आली ना तू, मला टाकून आली ना तू लिफ्टमध्ये? हा मला लिफ्टमध्ये नाही घेतलं ना तू, जागा नाही बोलली ना. ये देखो 203 मिला है अपने को. ये देखो बेड. आता आपण इथं तिघ जण आहोत, अजून कोणतरी एक जण येण्याचे चान्सेस आहेत बोलतो. कडे पण आहे मस्तपैकी. एक व्ह्यू बघा कसा कडक रे. अरे मामा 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 मेन मेन मामाने आपल्याला बाल्कनीवाले आपल्याला मॅनेज करून दिली आहे. आता आम्ही मस्त आंघोळ वगैरे केली आहे, फ्रेश झाले, आता जरा मार्केटला चाललोय. बघा आमचं मंडळ जरा पुढे चाललंय. आम्ही 15 मिनिटाची वॉकिंग करून आता आलोय. हे बघा
आम्ही अय्यप्पा राहुल भाई.
कमानीमधून आम्ही एंट्री केली, जस्ट इथे शूज काढलेत, आता जातोय. मंदिर बंद झालंय मामाच्या तर्फे. मामा मंदिर बंद झालंय बोलतं.
हा मंदिर बंद आहे.
बघू स्ट्रक्चर बघा कसं चार कोणी, बघूया आता.
अय्यप्पा स्वामीचा मंदिर आहे, आता बंद आहे, आपल्याला काही भेटला नाही, पण सकाळी 5 वाजून 10 मिनिटामध्ये ओपन होतो. बघू सकाळी आता आपल्याला भेटलं मुन्नारला, म्हणजे तिकडे आपल्याला चहाच्या बागेमध्ये जायच्या अगोदर यायला, तर आपण ट्राय करू. आता आपण बघू मार्केटमध्ये थोडंसं फार फिरून निघू. चला, आपलं मंडळ वाट बघू होता. हे बघा, आता आम्ही जेवायला आलोय. मी चिकन घेतलंय, व्हेज सूप आहे आणि थोडी डाल घेतली आहे. हे बघ, यांनी भजी वगैरे घेतले. नाही यो बघा, यो माणूस बघा आमचा. गपची बोला आणि जेवायला गपची बोला, आवाज बी दिला नाही ना, जेवले बघ आता. तो श्रवण तिकडे बसले दोघू आणि आपला सगळा मंडळ घेतो जेवायला. बघा मोठा हॉल आहे. बोल बोल, काय बोलायचं तुला?
Vegetarian, pure vegetarian.
हा, यो फुल व्हेजिटेरियन आहे, फक्त सोमवार काय का रविवार. आमचं तर जेवण वगैरे झालंय बघा, आमचा मंडळ जमलाय पूर्ण. आम्ही खालून जेवण वगैरे करून आलो मस्तपैकी, खाली थोडं फिरलो पण वापस. आता आम्ही पूर्ण झोपायच्या तयारीमध्ये झोपलोच आहे ऑलमोस्ट. तर हॉटेलमध्ये तिघा जण फक्त अलाउड आहेत झोपायला एका रूममध्ये. आम्ही 7 जण झोपल्यावरती तिघं जण बेडवर बघा, खालती मामा आहे, राहुल मामा आमचा, रवी बाजूला, मी नाही तर खालती एक दादा. तर यो बा, ऍक्टिंग करतो कर निघूच बोलत होता.
झोपलेस का तू हा?
हा, निघूच जागा होता नाही आता होतो कर बा ऍक्टिंग करतो बा. हा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. काय करा, काय करा,
सबस्क्राईब करा.
गेलाय राहुलच्या गोळ्या खपलेल्या आहेत.
उद्याचा मेन ब्लॉग आहे केरळाचा. आपण पूर्ण उद्यामध्ये बरंच काही फिरायचं आहे.
नक्की बघा.
जे मुन्नारमध्ये आता चहाचे बगीचे वगैरे आहेत ते आपण फिरायचे आहेत. नाही रे मामा, बरोबर ना? ते पद्धतशीर एकदम होईल उद्याचा कार्यक्रम पण. तो ब्लॉग पण बघायला विसरू नका. हा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.